साहेब नमस्कार.
नमस्ते.
आपलं पूर्ण नाव कसं?
संजय दादाभाऊ निकम.
आता आज जो तुमच्या कलिंगडच्या प्लॉटवर आलेलो आहे, तर त्या प्लॉटबद्दल आम्हाला थोडी सविस्तर माहिती हवी होती, तर थोडी माहिती आम्हाला सांगा की.
मी तीस ज जानेवारीला या प्लॉटमध्ये कलिंगड लागवड केली.
तीस जानेवारीला कलिंगडची लाग कुठलं वाण केलं होतं आपण?
जानेवारी. हा, ही जॅकपॉट व्हरायटीचं, ट्रू जेनिक सीड जॅकपॉट व्हरायटीचं मी लागण केलेली.
ओके. ती
ते हार्वेस्टिंग झालं, तेहतीस टन निघालं त्यात. त्याच बेडवरती परत लागण केलेली मे मध्ये, मे पाच तारीखला.
म्हणजे अच्छा, हां,
आणि आज जुलै पाच सहा तारीख आहे, आज हार्वेस्टिंग होते.
म्हणजे तीस जानेवारीला तुम्ही जॅकपॉट कलिंगड लावलं, तो पहिला प्लॉट हार्वेस्ट झाला, त्यात किती माल निघाला
हो, तेहतीस टन माल निघाला,
आणि रोपांची संख्या किती होती?
नऊ हजार रुपये.
म्हणजे तीस जानेवारीला नऊ हजार रोपं तुम्ही लावली, त्यात तेहतीस टन माल निघाला. तुम्ही परत मेमध्ये परत नऊ हजार झाडं किती तारखेला लावली?
पाच
मे पाच मेला परत नऊ हजार सेम बेडवर रोपं लावली.
मे, पाच मे सेम बेडवरती. हा, आणि रोपं लावल्यापासून ते पाऊस चालू आहे, ते अजूनपर्यंत पाऊस चालू आहे.
आ अच्छा, तुम्ही चार मेला परत सेम बेडवर नऊ हजार रोपांची लागण केली. आज सात जुलै आहे. सात जुलैला तुमचा मालाचा तोडा चालू आहे.
हो,
एवढ्या पावसात तुम्हाला सेटिंगचं प्रमाण, फळाची साईज आणि रोगाच्या बद्दल कसं वाटलं?
हे सेटिंग,
फरक असा काहीच नाही आढळला याच्यामध्ये. सेटिंग आहे तेवढीच.
अच्छा,
भले ते ऋतू चेंज झाला, उन्हाळ्याचा पावसाळा आला, पण पावसाळ्यामध्ये सुद्धा सेटिंग भरपूर. आणि आम्हाला अपेक्षा होती की आता हे रोगाने वाया जात आहे, पण अं, पीक एकदम चांगलं असल्यामुळं आणि सीड चांगलं असल्यामुळं त्याच्यामुळे ते उत्पन्न पण आम्हाला आता सध्या पावसाळ्याच्या आम्ही एक तीस टनाची अपेक्षा धरली तरी.
Okay okay. आता हे जे फळ आपण बघतोय इथं आहेत ठेवलेली,
एक मिनिट, एक मिनिट.
एक साधारण मला वाटते फळाचं वजन एक चार ते सहा किलोपर्यंतच्या दरम्यान असेल.
हो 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 हो.
ओके. तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
हे जॅकपॉट व्हरायटीचं तुम्ही कलिंगडचं बी लावा, सेटिंगला एक नंबर आहे,
फळाची गोडी?
फळाची गोडी उत्तम आहे.
गोडी उत्तम आहे. लाल कलर तर एकदमच अं, गोड, म्हणजे अं, साखरेसारखं गोड आहे.
Okay okay okay,
main म्हणजे याचं सेटिंग चांगली आहे.
setting तर काहीच इश्यू नाही.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
चांगलं.